नमस्कार बैलगाडी मालक, महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना आणखीन एक या ठिकाणी जॉकपॉट आहे. जॉकपॉट असं आहे की प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पाच लाख नऊ हजार रुपये. एक आगळं वेगळं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनांक आहे एकतीस एक दोन हजार पंचवीसला. महाराष्ट्रातलं नव्याने या ठिकाणी बैलगाडी मालकांना सुवर्ण संधी देणारं हे मैदान श्री बिरोबा यात्रेनिमित्त व माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून या ठिकाणी मैदानाचं भव्य आणि दिव्य असं आयोजन केलेलं आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पाच लाख नऊ हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे तीन लाख रुपये, तृतीय क्रमांक आहे एक लाख रुपये, चतुर्थ क्रमांक आहे ऐंशी हजार रुपये, पंचम क्रमांक आहे पन्नास हजार रुपये, सहावा क्रमांक आहे चाळीस हजार रुपये आणि सातवा क्रमांक आहे तीस हजार रुपये. आणि या मैदानात आणखीन एक या ठिकाणी अशी सोय केलेली आहे की जी गाडी सेमीफायनलला दोन नंबरला उतरणार आहे त्या बैलगाडी मालकांसाठी रोख अकरा हजार रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. म्हणजे फायनलसाठी सात आणि क्वार्टर फायनलसाठी सात असे चौदा बैलगाडी मालक आणि अठ्ठावीस बैलगाडी मालक या ठिकाणी या मैदानात गुलालासाठी पात्र ठरणार आहेत. असं आगळं आणि वेगळं मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. ठिकाण आहे मौजा आटपाडी शेटफळे रोड, गोंदिरा तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तारीख परत एकदा लक्षात घ्या, दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीसला आम्ही या ठिकाणी या मैदानासाठी उपस्थित राहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी या मैदानासाठी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवायची आहे आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद
ऑनलाईन पंचवीस सव्वीस तारखेपासून आणि सदर जे मैदान होणार आहे या मैदानाची सत्तावीस तारखेपासून सव्वीस तारखेपासून ऑनलाईन नोंद चालू होणार आहे. तरी ज्या बैलगाडी मालकाने गाड्या नोंद केल्या नस नसतील अशा बैलगाडी मालकाने सव्वीस तारखेला या गाड्याची नोंद करून भव्य आणि दिव्य मैदानामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित राहावे असे या ठिकाणी तमाम बैलगाडी मालकांना चालकांना या ठिकाणी नम्रतेची विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.